दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समृद्धी महामार्गावर भीषण अपघातात नाशिकच्या 25 वर्ष तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्घटना 16 जुलै रोजी भिवंडी टोल नाक्याच्या मागील भागात घडली आहे. मृत युवकाची ओळख दुर्गेश इंगळे, राहणार सिडको, बुरकुले हॉलच्या मागे, Nashik अशी आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चारचाकी वाहनाच्या टायरला अचानक फटका बसल्याने गाडी पलटी झाली आणि थेट डंपरला धडकली. या भीषण धडकेत दुर्गेशचा जागीच मृत्यू झाला, तर इतर तिघे जण गंभीर जखमी झालेत. अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले असून police तपास सुरू आहे. या अपघातामुळे समृद्धी महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.